जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. आणि आज इतकी नटून थटून कुठं निघाली आहेत? आता लगन सराई सुरू झाल्या आहेत, साखरपुड्याला चाललो आहेत. तर साखरपुड्याला जाण्यासाठी आम्ही कोण कोण रेडी आहेत? माझ्यासोबत कृष्णा आहे, कृष्णाचे पप्पा आहे, आत्या आहेत आणि आदिती, कृष्णा, ते आई सगळे तिकडनं येणार आहेत. तर असं आवरून वगैरे छान व्यवस्थित भारी वाटतं. आमच्या वहिन्या पण भेटल्या इथं, काकी त्या पण आम्ही वहिनीच म्हणतो आणि ह्या तिघीजणी जावा. तर त्यानंतर हे नवरीकडनं आहेत 51 डबे, भारी आहेत ना, एकदम सुंदर दिसत आहेत. किती मेहनत करावं लागली असेल ते सगळं भरायला, पण इथं छान आहे. आणि पितळाचे डबे पण आहेत हा. आणि सगळ्या जणांचं आकर्षणाचं केंद्र असतं ते हे माझे वडील आणि कृष्णा. तर आम्ही इथं मस्तपैकी एन्जॉय करतोय. आई पण आली आहेत, मी म्हटलं ना ते तिकडनं येणार आहेत. अनिता, योगेश सगळेच आलेले आहेत. तर आता साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी आवर्जून मज्जा येते. आदिती पण आलेली आहेत. तर अशा सगळ्या याच्यात आता नवरदेव नवरीचं आगमन मंडपात झालेले आहेत आणि ज्याची वाट बघतात सगळे तो क्षण आले आणि एंगेजमेंट सेरेमनी सुरू झाली आहेत. नवरदेव नवरी अगदी गोड दिसत आहेत, दृष्ट लागाव्या अशी आणि छान अशा मंगलमय वातावरणात त्यांना वधूवरांना सगळ्यांनी आशीर्वाद दिला शुभ आणि सगळ्यांच्या च्यामध्ये. आणि ही नवरदेवाची बहीण इथं मला मारलेलं खून हीच आहेत ती. आणि सगळ्यांचं कार्यक्रम संपल्यावर, जेवण वगैरे झाल्यावर आम्ही नवरदेव नवरीला शुभेच्छा देण्यासाठी, भेटण्यासाठी गेलो आणि सगळ्यात महत्त्वाचं फोटो काढायला, बरोबर आहे की नाही? हाजरी लावली की नाही हे कसं कळतं? जेव्हा आपण प्रोग्राममध्ये जातो, नवरदेव नवरीसोबत फोटो काढतो, त्यावेळेस आपली हाजरी डन असती. कोण कोण माझ्यासोबत सहमत आहे बरं? तर आता आदिती वेटिंगला.
है ना आदिती?
आता जेवणाचा कार्यक्रम मस्तपैकी सुरू झालेला आहे आमचा.
जेवण छान आहे ना?
जेवायला पण छान भरभरून आहे आणि भारतीय बैठकीमध्ये बसून दणक्यात सुरू केलेला प्रोग्राम आता.
आणि त्याला काय आवडतं? आम्ही जेवण सुरू करतोय.
आणि आता माझी फॅमिली दाखवते तुम्हाला. आणि ह्या आमच्या वहिनी, नवरदेवाची आई. तर भारी दिसते ना वरमाई. आणि आता पुन्हा एकदा आई आम्ही डबे बघायला आलो, कारण ह्या मोह सुटतच नाही. कोण कोण आहेत बरं असं की त्यांना हे डबे फार आवडतात. आणि हे आमच्या नवरदेवाकडून नवरीवाल्यांना किती भारी ना. थोडे कमी आहेत तिकडच्यापेक्षा, पण भरपूर आहेत हा. आणि आमच्या वहिनीने खूप प्रेमाने सजवलेत सगळे आणि सगळं पद्धतशीर. आणि आता ही माझं कुटुंब, सगळेजण एकत्र झालेत.
तर आम्ही साखरपुडा सगळ्यांनी एन्जॉय केला. हे माझे काका आहेत, सुरेश काका, इकडं मामा आहे, इकडं दादा, तर सगळ्यांच्याच ओळखीची आहे, आई, आमच्या निन्नी आणि हा भैया. हाय, इकडं बरं बरं का, रुसायचं नाही हा कोणी विसरलं का. या काकी आणि तर पण ओळखीची आहे आणि आमच्या काकू बी सगळ्या ओळखीच्या आहे, बरोबर?
तसं जरा.
हा, काय काय?
नाकात नथ गावात पत.
हा, नाकात नथ निघ गावात पत, कधीच निघत नाही काय?
हा.
कधीच निघत नाही. आणि त्यांना चिडवल्याशिवाय, त्रास दिल्याशिवाय राहत नाही.